आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे पौष महिन्यातली संकष्टी चतुर्थी आणि उद्या वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे बघा, हे वर्ष अगदी आपल्याला आनंदाचं जावं, गणपती बाप्पांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळावा, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी व्हावे आणि हे वर्ष आपल्याला प्रगतीचं, भरभराटीचं, आरोग्याचं जावं, यासाठी सर्वांनी हा तांदळाचा उपाय उद्याच्या संकष्टीला करायचा आहे. बघा, आपण कितीही मेहनत करत असलो, कितीही कष्ट करत असलो तरी देखील त्या मेहनतीला, कष्टाला ही नशिबाची साथ मिळणं खूप गरजेचं असतं. जर नशिबाची साथच मिळत नसेल तर तुम्ही कितीही एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करा किंवा कितीही एखाद्या गोष्टीमागे तुम्ही तुमची मेहनत द्या तरी देखील आपल्याला त्यामध्ये यश मिळत नाही. बघा, जर संकष्टी चतुर्थी दिवशी आपण काही छोटेसे प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळते, आपल्या मार्गातले जे काही विघ्न आहेत ते दूर होतात. कारण बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते आपल्याला गणपती बाप्पांचा शुभ आशीर्वाद मिळवून देत असतात. त्यामुळे संकष्टी चतुर्थीला अवश्य तुम्ही सगळ्यांनी उपाय करत चला. खूप ते शुभ फलदायी उपाय असतात आणि आपल्याला गणपती बाप्पांचा जर आशीर्वाद असेल तर कुठल्याही कामामध्ये आपण कधीच अयशस्वी होत नाही. त्यामुळे हा उपाय प्रत्येकाने उद्या करा. वर्षातली ह्या दोन हजार पंचवीसमधली पहिली संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे बघा प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. खूप साधा आणि सोपा उपाय आहे आणि तुम्ही हा उपाय स्वतःसाठी करू शकता, तुमच्या मुलांकरिता करू शकता किंवा जर तुमची प्रगती होत नाही, आर्थिक प्रगती होत नाही आहे, धनलाभ होत नाही, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, एखादी इच्छा आहे तुमच्या मनामध्ये ती खूप काही तुम्ही केलं तरीही पूर्ण होत नाही आहे, त्यासाठी तुम्ही करू शकता. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, आरोग्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर उद्या संकष्टी चतुर्थी आहे, हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा मग तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला देखील करू शकता. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला आपण गणपती बाप्पांचे पूजन करत असतो आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपण प्रत्येक शुभ कार्याला सुरुवात करत असतो. कारण बघा, कुठल्याही कार्यामध्ये जेव्हा आपण गणपती बाप्पांचं स्मरण करतो, पूजन करतो, तेव्हा आपल्या कामामध्ये कुठलाच अडथळा येत नाही, विघ्न येत नाही आणि ते कार्य जे आहे ते नेहमी सिद्धीला जातं. त्या कामामध्ये नेहमी आपल्याला यश प्राप्त होतं. त्यामुळे बघा, गणपती बाप्पांचा शुभ आशीर्वाद मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे.
गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. गणपती बाप्पा ही भरभराटी, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये आनंद मिळण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमाधान येण्यासाठी गणपती बाप्पांचं पूजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आपल्याला उद्या उपाय कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी संकष्टी चतुर्थी दिवशी जर आपण काही वस्तू जर गणपती बाप्पांना अर्पण केल्या ना तर त्याचं खूप चांगलं शुभफळ आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळे या वस्तू तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी अवश्य गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. संकष्टी चतुर्थी या दिवशी बघा, गणपती बाप्पांचे केलेले विशेष उपाय किंवा जे आपण गणपती बाप्पांची उपासना करतो तर ती विशेष फलदायी ठर ठरत असते. त्यामुळे संकष्टी चतुर्थी दिवशी अवश्य गणपती बाप्पांचं जप तुम्ही करायचा आहे. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. या दिवशी गणपती स्तोत्र यांचं पठण करायचं आहे किंवा अथर्वशीर्षाचं जे पठण असतं ते अवश्य करायचं आहे. गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती आपल्या घरामध्ये करायची आहे. कापूर आरती आपल्याला करायची आहे. बघा, इतर दिवशी तुम्हाला जरी वेळ मिळत नसेल तरी फक्त संकष्टी चतुर्थी दिवशी तरी तुम्ही अशा प्रकारे गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष यांचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही ते ऐकायचं तरी आहे. आणि घरामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची आरती सकाळ संध्याकाळ म्हणायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अवश्य ठेवायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मोदक बनवू शकता, खीर बनवू शकता, त्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवू शकता, बुंदीचे लाडू नैवेद्य म्हणून दाखवू शकता. पण बघा, प्रत्येकालाच हे करणं दर संकष्टी चतुर्थीला शक्य होत नाही. त्यामुळे खोबऱ्याची वाटी घ्या, त्यामध्ये गुळाचा खडा ठेवा आणि असा नैवेद्य तुम्ही अवश्य गणपती बाप्पांना दाखवा. देवघरामध्ये तुमच्या हा नैवेद्य संकष्टी चतुर्थी दिवशी असलाच पाहिजे. गणपती बाप्पांची मूर्ती असू द्यात किंवा फोटो असू द्यात, त्यांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर हा नैवेद्य तुम्ही ठेवायचा आहे. शक्य असेल तर बघा, लाल फूल अवश्य गणपती बाप्पांना अर्पण करा. लाल फूल हे गणपतीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जर मिळालं तर जास्वंदीचं लालच फूल ठेवा किंवा जे दुसरं लाल फूल असतं जसं की गुलाब वगैरे तर ते पण तुम्ही ठेवू शकता. त्यातल्या त्यात जर तुम्हाला जास्वंदीचं लाल फूल मिळत असेल तर अवश्य संकष्टी चतुर्थी दिवशी ते फूल तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करा. त्याचबरोबर बघा, एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पांना त्या अर्पण करायच्यात. गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो ताम्हणामध्ये ठेवा.
किंवा जिथे तुम्ही देवघरामध्ये मूर्ती ठेवताय तिथेच तुम्ही काय करा तर या एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करा. फक्त एक एक दुर्वा घ्यायची आपल्या हातामध्ये, उजव्या हातात, आणि ओम गं गणपतये नमः असं म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांना ही दुर्वा अर्पण करायची आहे. बघा, जर एखादी तुम्ही काही इच्छा मनामध्ये ठेवून जर हा उपाय करत असाल दर संकष्टीला, तर ती इच्छा पूर्ण होण्यास गणपती बाप्पांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात आणि नक्कीच आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळते आणि त्या कामामध्ये नक्कीच आपण यशस्वी होतो. बघा, जे काम अडकतंय किंवा ज्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, ज्या कामामध्ये सतत विघ्न येत आहेत, ती कामं पण सुरळीत होऊ लागतात. त्यामुळे बघा, जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हायचं असेल, तुम्हाला या वर्षाची शुभ सुरुवात करायची असेल, या वर्षामध्ये तुम्हाला प्रगतीचं शिखर गाठायचं असेल, नक्कीच तुम्ही हा उपाय करत चला. एकवीस फक्त दुर्वा घ्यायच्या, एक एक करून गणपती बाप्पांच्या मूर्तीला किंवा पायापाशी, चरणापाशी त्यांच्या या अर्पण करा. ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करत आणि तुमची जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पांना बोलून दाखवा आणि ही माझी इच्छा आहे किंवा हे माझं काम आहे, यामध्ये मला यशस्वी करा, ही माझी इच्छा पूर्ण होऊ द्यात. मुलांविषयीची असेल तर मुलांविषयीची इच्छा बोलून दाखवा. बघा, जो व्यक्ती हा उपाय दर संकष्टीला करतो त्याच्या प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळतेच. अजून एक गोष्ट म्हणजे संकष्टी चतुर्थी दिवशी शिवशंभो शंकरांचं पूजन करायला पण विसरायचं नाही. म्हणजे जे आपल्या देवघरामध्ये शिवपिंड आहे त्या शिवपिंड तर त्या शिवपिंडीवर दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्हाला जप करायचा आहे. त्यामुळे बघा, ही गोष्ट लक्षात घ्या, संकष्टी चतुर्थी दिवशी भोलेनाथांचं पूजन करण्याला देखील तितकंच महत्त्व आहे. तर बघा, या गोष्टी लक्षात घ्या. पहिली गोष्ट तुम्हाला सांगितली मी, संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य न विसरता ठेवा. भले तुम्हाला काहीच करायला जमलं नाही, लाल फूल ठेवायला जमलेलं नाही आहे किंवा दुर्वा अर्पण करायला जम जमलेलं नाही आहे, पण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य न विसरता तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर हा ठेवायचा आहे. आणि दुसरं मी सांगितलं, जमत असेल तुम्हाला तर लाल फूल जास्वंदीचं ठेवा, एकवीस दुर्वा मी सांगितल्याप्रमाणे अर्पण करा. बघा, आपण येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच प्रत्येक कामामध्ये यशस्वी होणार म्हणजे होणार, असा हा उपाय आहे. आता बघूया की तांदळाचा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी कसा करायचा आहे. सुरुवातीला मी हे सांगते की हा उपाय तुम्ही दर संकष्टीला पण करू शकता किंवा तुम्हाला मनामध्ये काहीतरी इच्छा धरून संकल्पयुक्त करायचं आहे तर तुम्ही हा उपाय अकरा सं संकष्टी किंवा एकवीस संकष्टी असाही करू शकता.
किंवा तुम्हाला संकल्प नाही करायचा आहे पण फक्त तुम्हाला उपाय करायचा आहे, तर तुम्ही तसा देखील हा उपाय दर संकष्टीला करू शकता. दर संकष्टीला हा उपाय करणं खूप शुभ मानलं जातं. आणि बघा, या उपायामुळे नक्कीच आपली दिवसेंदिवस प्रगती होते आणि आपल्या ज्या काही कठीण मनोकामना आहेत, कठीण इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यास मदत होते. लक्षात घ्या, फक्त उपाय केल्याने काही होत नसतं. आपलं जे कष्ट आहेत, आपली मेहनत आहे ती कुठेच थांबवायची नाही, ती सुरूच ठेवायची आहे. फक्त त्याला जोड मात्र आपल्याला उपायाची द्यायची आहे. आपल्याला गणपती बाप्पांचे शुभ आशीर्वाद मिळावे यासाठी हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. आपल्या कामामधले विघ्न, अडचणी दूर व्हावेत आणि प्रत्येक काम आपलं सुरळीत व्हावं यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक पणती लागणार आहे. मातीची पणती आपल्याला उपायासाठी नेहमी वापरायची आहे. कारण बघा, मातीची पणती जेव्हा आपण वापरतो तेव्हा अनेक शुभ किंवा सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या खेचल्या जातात. त्यामुळे बघा, इथे आपल्याला मातीची पणतीच वापरायची आहे. एखादी नवीन छान अशी पणती मध्यम आकाराची तुम्ही तुम्हाला घ्यायची आहे. पणती पण कुठे फुटलेली नसावी, तर अशी पणती तुम्ही वापरा. आणि बघा, ही एकच पणती तुम्ही प्रत्येक संकष्टीला वापरू शकता. प्रत्येक वेळेला नवीन पणती घेण्यासाठी घेण्याची काही गरज नाही. तर अशी ही पणती घ्यायची आहे तुम्हाला. त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूप वापरू शकता किंवा तूप वापरायचं नसेल तर तेल वापरायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे तूप किंवा तेल या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिव्यामध्ये जोडवात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात टाकायची आहे. एक डिश घ्या, त्यावर तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळावर हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि त्यावरती असा हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरासमोर बसायचा आहे आणि देवांकडे तोंड करून अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं तोंड पण देवांकडे आलं पाहिजे अशा पद्धतीने तो प्रज्वलित करायचा. हळद कुंकू वाहून घ्यायचा आहे दिव्याला. त्यानंतर बघा, आपल्याला काय करायचे आहेत, एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे तुकडा तांदूळ नसावेत, खंडित नसावेत, अखंड तांदूळ घ्या. या उपायासाठी एकवीस तांदळाचे जे दाणे आहेत ते घ्यायचे आहेत. हळद कुंकू जे आहे ते त्यांना लावायचं आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला गणपती बाप्पांना इच्छा बोलून दाखवायची आहे आपली. आणि माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मला तुमचे आशीर्वाद मिळावेत अशी प्रार्थना करायची आहे आणि मला माझ्या प्रत्येक कामामध्ये यशस्वी करा असे तुम्हाला बोलून दाखवायचे आहे. जी काही इच्छा असेल ती मागायची आहे. मुलांविषयीची असेल, पतीविषयीची असेल ती तुम्हाला तिथे मागायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बघा एक एक तांदूळ जो आहे ज्याला आपण हळद कुंकू लावून घेतलेला आहे तर तो तुम्हाला त्या पणतीमध्ये टाकायचा आहे. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत एक एक तांदूळ म्हणजे असे एकवीस तांदूळ तुम्हाला त्या प्रज्वलित केलेल्या पणतीत टाकायचं आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्याला पुन्हा ते त्या पणतीमध्ये टाकायचं आहे. म्हणजे जे तेल किंवा तूप टाकलेलं आहे त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला कुंकू टाकायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, नंतर गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. आरती करत असताना कापूर आपल्याला जाळायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही सकाळीच हा उपाय करायला पहिल्या संकष्टीपासून सुरुवात केलेली आहे तर तुम्ही नेहमी हा उपाय सकाळीच करा. संध्याकाळी जर करत असाल तर संध्याकाळीच तुम्ही दर संकष्टीला हा उपाय करायचा आहे. तर असा हा उपाय तुम्हाला दर संकष्टीला करायचा आहे. सगळ्यांनी हा उपाय करायला सुरुवात करा. उद्याच्या संकष्टीपासून दर संकष्टीला हा उपाय करा. बघा, आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारची अडचण, संकट ही येणार नाहीत. प्रत्येक कामामध्ये आपण नक्कीच यशस्वी होऊ असा हा उपाय आहे. नंतर हे जे तांदूळ आहेत ते घरामध्ये जे झाडं वगैरे असतात, रोपं असतात, फुलझाडं असतात, त्यांना तुम्ही हे तांदूळ त्या मातीमध्ये टाकू शकता. फक्त तुळशीमध्ये आपल्याला याच्यातलं काहीही टाकायचं नाही. पण ती तुम्ही पुढच्या संकष्टीला पण वापरू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी सगळ्यांना हा करता येईल. गण ओम गं गणपतये नमः.